नमस्कार, मी कवयित्री सौ. वर्षा सावंत. ऊसतोड मजूर कामगार खूप लांब लांबून ऊस तोडणीसाठी येतात आणि येताना आपली बैलगाडीही ऊस वाहतुकीसाठी घेऊन येतात. त्यामध्ये बैलांचे फार हाल होतात. तेच मी या कवितेतून मांडलेले आहे. कवितेचे नाव आहे धन्यासाठी. गुळकर येती ऊस तोडणीला आणि ती बैल झुंपून गाडीला. गुळकर येती ऊस तोडणीला आणि ती बैल झुंपून गाडीला. गाडी वडती चिखलात रण रण त्या उन्हात, ओझं वाहती टनाचं जीव घेऊन मुठीत. गाडी वडती चिखलात रण रण त्या उन्हात, ओझं वाहती टनाचं जीव घेऊन मुठीत. निघे हातभर जीव गाडी वडताना, अडके पायात पाय गाडी हाकताना. निघे हातभर जीव गाडी वडताना, अडके पायात पाय गाडी हाकताना. ओझं वडून वडून उर फुटून मरती, धन्यासाठी आपल्या प्राण बी सोडती. ओझं वडून वडून उर फुटून मरती, धन्यासाठी आपल्या प्राण बी सोडती, धन्यासाठी आपल्या प्राण बी सोडती.